तर धर्मशास्त्राला मी धार्मिक पुस्तके मानत नाही, पहिली तर गोष्ट. चांडाल, रजस्वला, पतित, प्रसूता, शव किंवा त्या मृतदेहाला शिवले आहे तर त्यावेळेस स्नान करूनच व्यक्ती शुद्ध होईल. स्तनांचा जो असतो तो कॅन्सर होऊ शकतो. कॅन्सर माहित आहे आपल्या सर्वांना, कर्करोग. दहा वेळा स्नान केल्यानंतरच तो व्यक्ती पुन्हा पवित्र होणार आहे. आणि ईश्वरापासून कोणालाही लांब करणे हे महापातक आहे. पाळी येणं खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. पाळी नाही आली. ओम शक्ती. सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मासिक पाळी शाप की वरदान या विषयावर चर्चा करूया. आज आपण बघणार आहोत मासिक पाळी आणि त्याच्याविषयी समाजात काय विचार आहेत त्यावर एकदा आपण नजर टाकणार आहोत. तर नक्की मासिक पाळी असते काय आणि ती कशासाठी येत असते? मासिक पाळी येण्याचं कारण असतं प्रजनन, म्हणजे आपल्याला जी संतान व्हावी, मुले बाळे व्हावे ह्यासाठी मासिक पाळी येत असते. मासिक पाळीमध्ये आपल्या स्त्रीकडून जे आहे ते एक अंड जे असतं ते तयार होत असतं आणि पुरुषाकडून येणाऱ्या शुक्राणूपासून ते फलित होत असतं. ह्याच्या फलनानंतर जे आहे ते मुले किंवा बाळ जे असतं ते जन्माला येत असतं. पण जर ते अंड फलित नाही झालं तर त्याला शरीरातून बाहेर टाकले जाते आणि याच वेळेस रक्तस्राव होत असतो. याला आपण पाळी असे म्हणतो. तर पाळी येण्याचे कारण आपण जाणले की जे काही होत असते प्रजननासाठी. तर ते नक्की कसं होत असतं ते आपण आधी पाहूया. पाळीसाठी जे असतात ते चार हार्मोन आपल्या शरीरामध्ये असतात, ते महत्त्वाचे आहेत. पहिलं आहे F S H, L H, oestrogen आणि प्रोजेस्टेरॉन. हे चार हार्मोन कमी जास्त होत असतात, त्याच्यामुळे मासिक पाळी येत असते. मी आता हे पूर्ण तुम्हाला एक्सप्लेन करत आहे, स्पष्टीकरण देत आहे. आपल्याला आपण तीन हा हार्मोन्सबद्दल जास्त माहिती आपण घेणार आहोत, एल एच, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. तिघांची कामे आपण पहिल्यांदा पाहून घेऊया. इस्ट्रोजनचं काम असतं एल एचला बॉडीमध्ये वाढवणं. एल एचचं काम असतं अंड तयार अंड जे आहे ते तयार करणं. त्या अंड्याला अंडच नंतर फलित होऊन जे आहे ते मूल किंवा बाळामध्ये ते रूपांतरित होणार आहे. आणि त्याच्यानंतर अंड तयार झाल्यानंतर तिसरं जे हार्मोन वाढतं शरीरामध्ये ते असतं प्रोजेस्टेरॉन. प्रोजेस्टेरॉनचं जे काम आहे, आपलं जे गर्भाशय आहे त्याचे जे त्याच्यावर जे हे असते पेशी वगैरे असतात त्यांची वाढ ते करवतं. त्यामुळे गर्भाशय जो असतो तो परिपक्व होतो तिथे बाळ तयार होण्यासाठी. पण जर फलित नाही झालं ते अंड तर ह्याच्यामध्ये हे जे प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन आहेत हे कमी होऊन जातात शरीरामध्ये. त्याच्यामुळे जो आपला गर्भाशय आहे तो जो परिपक्व झाला होता तो थोडासा जाड झालेला होता, तो आपल्याला सोडायला सुरुवात करतो, तोडायला सुरुवात करतो. याच्यामुळे रक्तस्राव व्हायला लागतो. तिथून ते सगळ्या पेशी ज्या असतात त्या बाहेर निघायला लागतात. हे तीन चार दिवस चालू असतं, नंतर नवीन चक्र चालू होतं, ज्याच्यामध्ये पुन्हा हे हार्मोन्स वाढतात आणि कमी होतात. ठीक आहे. हे तर आपण ह्याचं पाहिलं की शरीर क्रियाशास्त्रामध्ये याचा कसा उल्लेख आहे. आता आपण बघूया की वेदोपनिषदांमध्ये याच्याविषयी काय बोललेलं आहे. जर आपण नीट पाहिले तर वेदांमध्ये जे आहे ते मासिक पाळी आणि ह्याच्याविषयी काहीच उल्लेख नाहीत. याचा अर्थ की त्यावेळेस अजिबात अस्पृश्य वगैरे याला समजलं जात नव्हतं. वेदांमध्ये काही ऋचा अशा आहेत की सांगितलं आहे, काही यज्ञ असे आहेत जी स्त्री आणि पुरुषांनी दोघांनी करायचे आहेत, नियमित करायचे आहेत असा उल्लेख आहे. पण त्याला खंड पडणार आहे असे कोणत्याही गोष्टीचा त्यांनी उल्लेख केला नाही. त्यामुळे मासिक पाळीमध्ये त्या यज्ञाला खंड पडत होता असाही कुठे उल्लेख तिथे येत नाही. उपनिषदांमध्ये सुद्धा मासिक पाळीविषयी असे कोणतीच चर्चा झालेली नाही आहे. त्यामुळे नंतरच्या काही काळांमध्ये तो जो आहे तो कुविचार जो आहे समाजामध्ये आलेला आहे. मासिक पाळी अस्पृश्यतेशी कधी जोडली गेली ह्यासाठी आपल्याला धर्मशास्त्र पाहावे लागतील, कारण धर्मशास्त्रांमध्ये खूप सारे उल्लेख आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी मनुस्मृती असेल, पराशर स्मृती असेल आणि आणखीन खूप सारे ग्रंथ आहेत ज्याच्यामध्ये काही हे नियम दिलेले आहेत. मी काही नियम आपल्या पुढे वाचून दाखवतो म्हणजे आपल्याला ते समजून जाईल. ठीक आहे. चांडाळ रजस्वला, रजस्वला म्हणजे जिला पाळी आली आहे, चांडाल, रजस्वला, पतित, प्रसूता, शव किंवा त्या मृतदेहाला शिवले आहे तर त्यावेळेस स्नान करूनच व्यक्ती शुद्ध होईल. ठीक आहे. हा श्लोक सांगतो की पाळी आलेल्या व्यक्तीला शिवल्यानंतर स्नान करायचे आहे. दुसरा श्लोक आपण पाहूया. ऋतुमती होणारी स्त्री आधी चांडाळीयन असते, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघातिनी असते, तिसऱ्या दिवशी धोबीन असते आणि चौथ्या दिवशी स्नान केल्यावरच ती पवित्र होते. ठीक आहे. असा हा श्लोक आहे जो की अपवित्रतेशी जोडतो आहे. तिसरा श्लोक आहे की रजस्वला स्त्री जी आहे ज्यावेळेस ती रजस्वला स्त्रीला काही त्रास होतो ज्यावेळेस त्यावेळेस जर पुरुष तिला सांत्वना देण्यासाठी तिच्या जवळ गेला, तिला जर तिने शिवलं तर हे जे पाप होतं ह्याच्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी पतीने स्नान करायचं आहे. आणि हे स्नान जे आहे दहा वेळा करायचं आहे. दहा वेळा स्नान केल्यानंतरच तो व्यक्ती पुन्हा पवित्र होणार आहे. अशा प्रकारचे श्लोक आहेत. आणखी श्लोक मी सांगतो. रजस्वला स्त्री जी असते ती चौथ्या दिवशी च सांगितलेलं आहे. कारण तीन दिवसापर्यंत आपण म्हणतो सामान्यतः जो असतो रक्तस्राव चालतो, तर चौथ्या दिवशी स्नान केल्यानंतर ती शुद्ध होते. पण जोपर्यंत तिचा रस रक्तस्राव चाललेला आहे तोपर्यंत तिनं देवकर्म, यज्ञ, याग इत्या इत्यादी पितृकर्म, श्राद्ध तर्पण इत्यादी तिनं नाही करायचं आहे आणि पतीच्या कामात सुद्धा ह्या पवित्र गोष्टींमध्ये तिनं सहकार्य नाही करायचं आहे. पराशर स्मृतीतला हा श्लोक आहे की जेवढ्या दिवस स्त्रीचे रजस्राव चाललेला आहे तोपर्यंत तिनं देवपूजन, पितृकर्म यासारख्या शुभ कार्यांमध्ये अजिबात हात लावायचा नाहीये. तिची रजोनिवृत्ती झाल्यावरच ती शुद्ध पवित्र होईल आणि त्यानंतरच ती जे असेल ते पतीसोबत विविध कार्य करू शकेल. आणि तर अशा प्रकारे वेदांमध्ये किंवा उपनि उपनिषदांमध्ये रक्तस्रावाला अजिबात वाईट मानलेलं नसतानाही धर्मशास्त्रांमध्ये अगदी उलटे विचार आपल्याला पाहायला मिळतील. आयुर्वेद आयुर्वेद यासाठी काय बोलतं ते पण आपण नक्की पाहणार आहोत. चरक संहिता असेल, सुश्रुत संहिता असेल किंवा मी आणखी काही ग्रंथ जे आहेत आयुर्वेदाचे ते आपल्या पुढे मी स्क्रीनशॉट देत आहे, आपण कृपया पाहावे, स्वतः वाचावे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे उल्लेख आहे की रक्त रजस्राव जो असतो तो कशामुळे होत असतो, किती दिवसांसाठी होत असतो, त्याची कारणे काय आहेत. पण इथे कोणत्याच प्रकारचा उल्लेख नाही की आपल्याला असौच पाळायचा आहे किंवा कोणते सोहळे पाळायचे आहेत. इथे कुठेच उल्लेख नाही की ती स्त्री अस्पृश्य होत आहे, तिला शिवल्यानंतर स्नान करायचे आहे. आयुर्वेद खूप जास्त चांगल्या प्रकारे ह्या गोष्टींना मांडतं. तर आयुर्वेदातला आयुर्वेदातले काही श्लोक जे आहेत ते मी स्क्रीनवर दिलेले आहेत, तुम्ही ते नक्की वाचा, थोडा वेळ पॉज करून वाचा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की नंतर ठिकाणी जे आहे ते हे वाढवलं गेलेलं आहे धर्मामध्ये. आता समाजामध्ये आपल्याला एक गोष्ट पाहायला मिळेल की कोणताही सण आलेला आहे, उत्सव आलेला आहे किंवा देवपूजा आलेली आहे, देवकार्य आलेले आहे, त्यावेळेस स्त्रियांना नेहमी एक चिंता असते की ह्या दिवसांमध्ये पाळी येऊ नये. तर त्यासाठी स्त्रिया काय करतात, पाळी पुढे ढकलण्यासाठी काही गोळ्यांचा वापर करतात. आता ह्या गोळ्या मी तुम्हाला ह्या आधीच सांगितलं की मासिक पाळी काय येते, तुम्ही जर नीट पाहिली नसेल तर मागे जावा आणि तो जो आहे तो एक्सप्लेनेशन, विश्लेषण जे आहे ते पूर्णपणे ऐका, मग आता पुन्हा हे ऐका. तर मासिक पाळी येण्याचं कारण जे असतं, मी सांगितलं की दोन हार्मोन जे असतात ते शरीरामध्ये कमी होतात, इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन. तर ते होऊ नये यासाठी स्त्रिया जे असतात ते बाहेरून इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन खातात, त्याच्यामुळे हे हार्मोन शरीरामध्ये कमी होत नाहीत आणि मासिक स्राव होत नाही. ठीक आहे, ज्यावेळेस गोळी बंद होते त्याच्यानंतर हा स्राव व्हायला पुन्हा चालू होतं. तर ह्यासाठी त्या उपाय करून ह्याच गोळ्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉनच्या गोळ्या बाहेरून खाल्ल्या जातात. तर खरंच हे खाण्याची गरज आहे का, थोडा आपण विचार केला पाहिजे.
कारण जर पाहायला गेलं तर धर्मशास्त्रांमध्ये कुठेही असे उल्लेख नाहीत की स्त्री त्यावेळेस अस्पृश्य होत आहे किंवा तिच्यापासून दूर राहावे असे शास्त्रांमध्ये उल्लेख नाहीत. धर्मशास्त्र जे असतात ते सांगतात, पण धर्मशास्त्र तर आणखी काही गोष्टी वाईट गोष्टी आपल्याला सांगतात. मनुस्मृतीवर तुमचा किती विश्वास आहे मला माहीत नाही, मी अजिबात मानत नाही. आणि त्याच्यामध्ये दिलेले श्लोक आपण ही मानावे का, तुम्ही थोडा विचार करावा. आता ह्याच्या गोळ्या खाल्ल्यानंतर कोणते अपाय होतात त्याविषयी मी थोडं सांगू इच्छितो. ह्याच्यामध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन असतं. आता आपल्याला माहीत आहे की आपल्या शरीरामध्ये नैसर्गिकरित्या इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन बनत असतं. जर तुम्ही बाहेरून कोणती गोष्ट देत आहात तर त्याच्यामुळे शरीरात तयार होणारे ते इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉनवर नक्कीच प्रभाव पडतो. आणि किंवा आपण बाहेरून जास्त ते जास्त अधिक देतोय म्हणजे एक्स्ट्राच देतोय तर त्याच्यामुळेही वाईट परिणाम होऊ शकतात. आता हे परिणाम काय होतात ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. पहिले तर होऊ शकतो की जे मासिक स्राव आहे तो अनियमित होऊ शकतो, की आपली जे असते ते दिवस फिक्स असतात, पाळी तीस दिवसांची असते, अठ्ठावीस दिवसांची असते, पण ह्याच्यामध्ये सारखे बदल व्हायला लागतात, हे होऊ शकतं. दुसरं होऊ शकतं की कॅन्सर होऊ शकतो. कशाचा, तर छातीचा कॅन्सर होऊ शकतो, दुग्धाशयांचा किंवा स्तनांचा जो असतो तो कॅन्सर होऊ शकतो. कॅन्सर माहीत आहे आपल्या सर्वांना, कर्करोग. नंतर जो असतो गर्भाशयाचा सुद्धा कॅन्सर होऊ शकतो. या ठिकाणी विचार करा तुम्ही, आता खाताय तर तुम्हालाही सर्व माहीत पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की जर तुम्ही दीर्घकाळ वापर करताय याचा तर गॉल स्टोन, गॉल स्टोन म्हणजे काय, गॉल ब्लॅडर, आमाशय जे असतं आपलं, आमाशय म्हणजे काय, बाईल, बाईल पिगमेंट असतं आपलं, पित्त, पित्ताशय, पित्ताशयाचा सुद्धा तिथे खडे तयार होऊ शकतात. जसं की आपल्याला मुतखडा होतो किडनीमध्ये, तसंच इथं पित्ताशयासुद्धा आपल्याला खडे झालेले पाहायला मिळू शकतात. जर आपल्याला आधीपासून मायग्रेन आहे, अर्धशिशी किंवा आकडी येत आहे, एपिलिप्सी आहे, ते सुद्धा ह्याच्यामुळे खूप तीव्र प्रमाणात ते वाढू शकतं किंवा त्याची हे जे आहे वाईटपणा तो वाढू शकतो, दोष ते वाढू शकतात. आणखी कोणते वाईट गोष्ट ह्याच्यामध्ये होऊ शकते, एक तर पचनामध्ये ह्याचा खूप त्रास होतो, सारख्या गुळण्या येणं हे होऊ शकतं, चेहऱ्यावर पुरळ वगैरे येणं, मूड स्विंग्स होणं म्हणजे काय की सारखाच स्वभाव बदलत राहणं, एक तर लवकरच राग येतोय, हे होतंय, आणि खूप जास्त वेळ खाल्लं तर मधुमेह सुद्धा होऊ शकतो, डायबिटीज.
ठीक आहे, आता यावर दुसरे कोणते उपाय आहेत का? तर माझं म्हणणं असे राहील की उपाय आपण शोधतोय कशासाठी? कारण जी समस्याच नाही त्याच्यासाठी उपाय का शोधायचा आहे आपल्याला? कारण जर आपण नीट पाहिलं तर मी लहानपणापासून पाहत आलोय, पहिली पाळी आल्यानंतर स्त्रियांचे आदर सत्कार केला जातो, पूजन केली जाते, ओटी भरली जाते, खूप ठिकाणी ओवाळलं जातं त्यांना, त्यांना एक आनंद दिला जातो की स्त्रियांना वेदनाच खूप सहन कराव्या लागतात, त्या त्यांनी विसरून जावं आणि त्यांना त्याचा एवढा काही वाईट वगैरे आहे असं वाटू नये. कारण पाळी येणं खूप जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. पाळी नाही आली की ते व्यक्तीला मुले बाळं होत नाहीत, हे काय वेगळेपणाने सांगण्याची गरज नाही, तुम्ही जाणते आहात. त्यामुळे पाळी येणं आयुष्यातील खूप मोठी गोष्ट आहे, ती येणे खूप गरजेचे आहे, ती येते हे पवित्रतेची खरोखर गोष्ट आहे. कारण तुम्ही मी सर्व त्या पाळीतूनच जन्मलेलो आहे. ती पाळी जर तुमच्या आईला आली नसती, माझ्या आईला आली नसती तर आपला जन्म झाला नसता. तर आपण त्या गोष्टीला का एवढं वाईटपणाने बघतोय, वाईट नजरेने बघतोय, तर तो आपला दोष आहे असं मी म्हण म्हणू इच्छितो या ठिकाणी. ह्याच्यावर उपाय करण्याची काहीच गोष्ट नाही. जुन्या काळी जे होतं ते मंदिर वगैरे मध्ये जाण्यापासून आपण रोखत होतो, देवकर्मापासूनच नाही तर घरामधील कोणतेही काम तिला करू दिले जात नव्हते, याच्या मागचं कारण होतं अशक्तपणा नाही म्हणू शकत, जास्त अशक्तपणाचं इथे मला जास्त प्रभाव वाटत नाही, कारण आजच्या स्त्रिया ना जास्त काम दिलं जातं उलट, की जावा धुणे धुवा, भांडी घासा, देवकार्य सोडून, म्हणजे आता श्रद्धेची इथं अंधश्रद्धा झालेली आहे. जुन्या काळात कोणतेच काम नव्हते दिले जायचे, याचं कारण होतं की रक्तस्राव थांबवण्यासाठी किंवा तो शोषण्यासाठी आपल्याकडे उपलब्धी सामा सामग्री नव्हती. त्यावेळेस थोडीशी घाण होत होती, त्यामुळे त्या स्त्रीला एकाच जागेवर बसवले जायचे, तिला इकडे तिकडे जाऊ दिले जायचे नव्हते. देवघरात ती जात नव्हती, देवघरात काय घराच्या बाहेर पडत नव्हती जास्त करून ती. धुणे भांडे तर काहीच नाही, घरातील कोणतेच कार्य ती करत नव्हती. ठीक आहे. आणि आज ही परिस्थिती आहे की आज आपल्याकडे सर्व उपलब्धी आहेत, आपण सॅनिटरी पॅड वगैरे खूप साऱ्या गोष्टी वापरू शकतोय, त्याच्यामुळे तो रक्तस्राव जो असतो तो कुठे कोणत्याही ठिकाणी घाण किंवा काहीच करत नाही. जर ती स्त्री आपले स्वतःचे कार्य करू शकते तर तिला आपण रोखू नये. आणि ईश्वरापासून कोणालाही लांब करणे हे महापातक आहे. भक्ती सर्वांनीच करायची आहे. ईश्वरापासून लांब होणे ह्याच्यासाठी कोणतेच कारण नसावे. मासिक पाळीचं जर तुम्ही कारण देताय तर ते अगदी चुकीचं आहे. ईश्वराने ती बनवली आहे कारण त्याची गरज आहे, कारण संतान प्राप्तीसाठी ती मासिक पाळीच महत्त्वाची आहे. जर ती होते त्यामुळेच सर्व जग टिकून आहे.
त्यामुळे आपण सन्मान केला पाहिजे, अपमानित गोष्ट नाही आहे ती. तिच्यावर साठी दुसरे मार्ग शोधण्याची काहीच गरज नाही. मासिक पाळी होणे गरजेचे आहे आणि ती होऊ द्यावी. इतर गोळ्या तुम्ही खाऊ नका. गोळ्या खाल्ल्याने काय अपाय होणार आहेत मी याबद्दल तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. निष्कर्ष, एवढ्या सर्व चर्चेचा आता निष्कर्ष काय निघतो ते आपण पाहून घेऊया. मी आधी सांगितलं की धर्म वेद उपनिषदांमध्ये मासिक पाळीविषयी कोणतीच गोष्ट बोलली गेलेली नाही आहे, त्यामुळे तिथे हिला वाईट किंवा चांगली असं कोणतंच बोललं नाही. मासिक पाळी होणे गरजेचे आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. धर्मशास्त्र ह्याच्याबद्दल काय बोलतात तर धर्मशास्त्राला मी धार्मिक पुस्तके मानत नाही. पहिली तर गोष्ट ते नियम आहेत, राजा वगैरे लोकांनी साठी ते आहेत की तुम्ही राज करण्यासाठी तुम्हाला कोणते नियम लागू होतील किंवा समाजात कोणते नियम असावे. आज आपल्याकडे संविधान आहे तर धर्मशास्त्रांना मानण्याची काहीच गरज नाही, संविधान ही त्याच्यावरची गोष्ट आहे. तर धर्मशास्त्रांमध्ये हे सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्ही आज मनुस्मृतीला पाळताय, मनुस्मृतीमध्ये खूप साऱ्या आणखी वाईट गोष्टी दिलेल्या आहेत. स्त्रीला शूद्रांसाठी खूप साऱ्या वाईट गोष्टी तिथे दिलेल्या आहेत. तुम्ही ते आज मानत नाहीत त्या गोष्टी. मनुस्मृती आज मानायला गेला तर जगामध्ये या पूर्ण भारतामध्ये खूप साऱ्या वाईट कुरीती पुन्हा येतील, पण तुम्ही त्या आज आज मानत नाही. पण त्यातली एक गोष्ट तुम्ही अजूनही सोडली नाही, ती म्हणजे मासिक धर्मातील होणाऱ्या स्त्रियांवरचे जे अत्याचार असतील, अन्याय असतील, ते तुम्ही आजही पाळताय, तर ते योग्य आहे का एकदा विचार करावा. आयुर्वेदिक वैद्यांनी मासिक पाळीला चांगलं म्हणलेलं आहे, त्याची गरज सांगितलेली आहे, त्याला जे आहे त्याचं विस्तारित विश्लेषण दिलेलं आहे, पण त्यांनी कधीच तिला कुठेही घाण किंवा काही असा उल्लेख केलेला नाही. मनुस्मृतीमध्ये एक श्लोक येतो, वैद्याला आणि मांस विकणाऱ्या व्यक्तीला, व्यापारीला तुम्ही कोणत्याही अनुष्ठानामध्ये बोलवायचं नाही, त्याला तिथून वर्जित करायचं आहे. का असं केलेलं आहे? जे वैद्य आपले प्राण वाचवतात त्यांच्यासाठी सुद्धा करुणा इथे दाखवलेली नाहीये. वैद्यांना सुद्धा बोलवायचं नाही. वैद्यांना इथून बहिष्कृत केल्यासारखं का केलेलं आहे? कारण वैद्य जे असतात ते आपली सर्जरी करत असतील किंवा उपचार कर करत्या दरम्यान आपल्या शरीरातील खूप साऱ्या गोष्टींशी त्यांचा संपर्क येतो, रक्ताशी येतो, मांसाशी येतो, पण ते आपल्या भल्यासाठी ते सर्व करत आहेत. पण त्यांना सुद्धा ह्या गोष्टींमुळे ह्या सर्व गोष्टींपासून दूर ठेवलं जातं. त्यांनाही सुद्धा अस्पृश्याचा कलंक किंवा जो टॅग आहे तो लावला जात आहे. हे अगदी चुकीचं आहे. निष्कर्षात मी एवढंच म्हणेन की मासिक पाळी जी असते ती आपल्याला साजरी करण्याची गोष्ट आहे.
ती दाबून ठेवण्याची गोष्ट कधीच नाही आहे. स्त्रियांना अस्पृश्य कधीही मानू नये. स्त्री जननी आहे. आपल्या भारतामध्ये तंत्र ग्रंथ खूप सारे लिहिले गेलेले आहेत. तंत्रामध्ये मासिक रक्ताला खूप जास्त महत्त्व आहे. आपली माता पार्वती असेल, माता, आपण शाक्त संप्रदायातील व्यक्ती आहोत आणि देवीचे पूजन आपण करतो. एकेकाळी ती सुद्धा एक स्त्री रूपात जन्मली होती, ती सुद्धा पार्वती सतीच्या रूपात जन्मली होती. तिनाही कधी तिलाही कधी मासिक पाळी आली असेल. लक्ष्मी सीतेच्या रूपात जन्मली होती, त्यांना मासिक पाळी आली नसेल का? आली होती. पण त्यांना कधीच अस्पृश्य मानलं का? नाही. देवी कधीच अपवित्र होत नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे, ती मासिक पाळी कोणालाही अपवित्र करत नाही. हेच काय, ज्यावेळेस द्रौपदीला चिरहरण होत होते त्यावेळेस ती मासिक पाळी तिचं चालू होतं. ती दुर्योधन दुःशासनाला म्हणत होती की मला लोकांमध्ये नेऊ नको, मंडपामध्ये नेऊ नको चिरहरणाच्या वेळेस, की मी त्या अवस्थेत नाही, तरी तिला नेलं गेलं होतं. पण श्रीकृष्ण स्वतः येऊन तिला वाचवतात, तिची रक्षा करतात. देवसुद्धा तारायला नक्की येतो. मनामध्ये भरपूर श्रद्धा पाहिजे. देव बघत नाही तुमची स्थिती काय आहे, तुमची शारीरिक स्थिती काय आहे, तुम्ही मनाने पवित्र आहात, ती खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे माझे एवढंच म्हणणं असेल की मासिक पाळीला तुम्ही वाईट म्हणू नका. त्याच्यासाठी गोळ्या तर अजिबात बाहेरून खाऊ नका. सर्व गोष्टीला पवित्र माना. आपल्याला अंबुबाची मेळा माहीत असेल, ज्याच्यामुळे सतीचं जे योनी भाग पडलेलं होतं गुवाहाटीमध्ये, आसाममध्ये आहे, तिथून रक्तस्राव होतो, वर्षातून एकदा होतो. कोणत्या महिन्यात होतो? आषाढच्या आसपास होतो, आषाढ किंवा त्याच्या आधीच्या महिन्यामध्ये होतो. तर त्यावेळेस ब्रह्मपुत्रा नदी लाल होऊन जाते, तिथून रक्तस्राव होतो. तो साजरा केला जातो सण उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये. तंत्रशास्त्रांमध्ये तर मी बोललोच आहे की रक्ताला खूप जास्त महत्त्वाचे मानलेलं आहे. देवीचा तर प्रिय रंगच रक्तवर्ण आहे. तर त्यामुळे ह्याला कधीच वाईट म्हणू नये, एवढीच मी आशा व्यक्त करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला, माझ्या इन्स्टा चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे पर्सनली. ओम शक्ती, नमो पार्वती.